Praise the Lord. जय मसीह. देवाच्या पवित्र नावाला धन्यवाद देतो. परमेश्वर पिता महान आहे, सर्वशक्तिमान आहे, सर्व समर्थ देव आहे. तुमच्यावर माझं प्रेम करतो. हालेलुया. रोमकरांस पत्र 8वा अध्याय 28 वचन. परंतु आपल्याला ठाऊक आहे की देवावर प्रीती करणाऱ्यास, म्हणजे त्याच्या संकल्पाप्रमाणे बोलवल्यास, देवाच्या करणीने सर्व गोष्ट मिळून कल्याणकारी होतात. आमेन. हालेलुया. माझ्या भावानं, माझ्या बहिणीनो, देवाचं वचन सांगते, देवानं ज्या व्यक्तीला बोलवलं आहे, निवडलं आहे, पाचारण केलं आहे, त्याच्या जीवनामध्ये सर्व गोष्ट मिळून कल्याणकारी होणार. आमेन. हालेलुया. देवाचं वचन सत्य आहे. देव वचन पूर्ण करतो. यशाचं पुस्तक 55 अध्याय 11 वचन. माझ्या मुखातून निघणारं वचन होईल, ज्या कार्यासाठी पाठवलं आहे ते विफल होऊन परत येणार नाही. Praise Lord. Hallelujah, hallelujah. माझ्या भावानं, माझ्या बहिणीनो, एक साक्षी तुम्हाला सांगतो. नांदेडमध्ये एक देवाचा सेवक आहेत. पास्टरच्या मुलीचा लग्न जमलेला होता आणि लग्नाचा तारीख जवळ आला होता आणि त्यांनी सर्व बेरीज केलं की किती खर्च होणार आहे. टोटल 5 लाख रुपये लागणार होते लग्नासाठी, मुलीच्या लग्नासाठी. आणि मग पास्टर, सिस्टर, अख्खा परिवार एकत्र होऊन उपवास धरून प्रार्थना करत होते की प्रभू, तू आम्हाला बोलवलास, आम्हाला निवडलास, आमचा सहाय्य कर, आमचं मदत कर. मुलीच्या लग्नासाठी 5 लाख रुपये लागणार आहेत. अक्षरशः देवानं कार्य केलं. एक विश्वासभाऊ राहत होते, दुसऱ्या ठिकाणी राहत होते. देवाने त्या जीवनामध्ये कार्य केला. त्याला मोठा जॉब होता. तो पास्टरला फोन केला की म्हणाला की पास्टर, तुमचं काय अडचण आहे? पास्टर म्हणाले, एवढे एवढे पैसे लागणार आहेत, मुलीचं लग्न जवळ आलं आहे. तो विश्वास व्यक्ती म्हणाला, पास्टर, तुमचा अकाउंट नंबर मला द्या, तुम्हाला पैसे टाकतो. हालेलुया. माझ्या भावानं, माझ्या बहिणीनो, त्या hallelujah, hallelujah, hallelujah.
Hallelujah, hallelujah. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, त्या विश्वासू व्यक्तीने पास्टरच्या अकाउंटमध्ये 10 लाख रुपये टाकले. हालेलुया. पास्टरला लागणार होते 5 लाख रुपये, देवाने एक्स्ट्रा 5 लाख रुपये पास्टरला दिलं. हालेलुया. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, परमेश्वर कार्य करतो, अद्भुत कार्य करतो, चमत्कार करतो आणि देवाचा जे लोक आहेत, जे लेकर आहेत, देव त्यांचा गरजा पुरवितो, भागवितो. विश्वास करा, देवाला सर्व काही शक्य आहे, संभव आहे. विश्वास बाळगणाऱ्याला सर्व काही शक्य संभव आहे. प्रभू येशू ख्रिस्त म्हणाला, विश्वास धरशील तर देवाचा गौरव पाहशील. आता मर्याला म्हणाला. हालेलुया. देवावर विश्वास ठेवा. हालेलुया. परमेश्वर पिता महान आहे, तो सर्वशक्तिमान देव आहे, तो जिवंत देव आहे. विश्वास करा, देव कार्य करतो 100%. देवाचं वचन सांगते की सर्व गोष्टी मिळून कल्याणकारी होणार. Hallelujah, hallelujah. देव सर्व गोष्टी मिळून कल्याणकारक करणार तुमच्या जीवनामध्ये. विश्वास ठेवा. हालेलुया. कारण परमेश्वर पिता दयाचा सागर आहे, तो विश्वास योग्य देव आहे, तो सर्वशक्तिमान देव आहे. देव प्रत्येक वचन, प्रत्येक योजना पूर्ण करतो. विश्वास करा. Hallelujah, hallelujah. Praise the Lord. परिस्थितीकडे बघू नका, समस्येकडे बघू नका, अडचणीकडे बघू नका. हालेलुया. पैसे कुठल्याही गोष्टीविषयी चिंता काळजी करू नका. जिवंत देवावर विश्वास ठेवा, ज्या देवाने आकाश आणि पृथ्वी निर्माण केला आहे. Hallelujah. Praise the Lord. जय मसीह की. हालेलुया. जय मसीह की. प्रभू तुम्हाला आशीर्वादित करो. Praise the Lord.